लिंगदेव येथील गटारीच्या दिवशी जल्लोषाऐवजी संतप्त महिलांनी गावात थरार उडवून दिला. महिलांनी थेट दारू विक्रेत्याच्या घरावर धाड घालत त्याच्या दुकानाची तोडफोड केली आणि दारू पिणाऱ्यांना चोप देत गावातून हुसकावून लावले. या आंदोलनात गावातील महिला रणरागिणीच्या रूपात दिसून आल्या. श्रीमती शीला उघडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी अवैध दारू विक्रेत्याच्या घरी धडक मारली. या दरम्यान सर्जेराव पवार या विक्रेत्याला महिलांनी चोप दिला. दारूचे बॉक्स घरातून बाहेर काढून जप्त केले. तसंच त्याच्या दुकानाची मोडतोडही केली व तिथे जमलेल्या दारू पिणाऱ्या तळीरामांना चांगलाच चोप देत गावातून हुसकावून लावले. अकोले तालुक्याचे आमदार डॉ. किरण लहामटेजी यांनी या कृतीचे समर्थन करत महिलांना पाठिंबा दर्शवला आहे. ही घटना संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात चर्चेचा विषय बनली आहे. महिलांच्या या आंदोलनामुळे प्रशासनावर त्वरित कारवाईचा दबाव निर्माण झाला आहे. लिंगदेवमधील महिला शक्तीचा हा उद्रेक अवैध धंद्यांविरोधातील लढ्याला नवीन दिशा देईल, असे मत ग्रामस्थांतून व्यक्त होत आहे.